नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 29 सप्टेंबर वार सोमवार या दिवशी सातवा दिवस आलेला आहे. या दिवशी कोणत्या देवीची पूजा आपल्याला करायची आहे, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, या दिवशी शुभ रंग कोणता आहे, देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे आणि गटाला कोणती माळ अर्पण करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे या दिवशी नवरात्रीच्या दुर्गा देवीच्या नवरूपांची सातव्या रूपाची पूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी सप्तमी तिथीची पूजा करण्याची परंपरा आहे. काल रात्री या देवीची पूजा करण्याला या दिवशी महत्त्व दिले जाते. या दिवशी या देवीची पूजा विधिवत केली जाते आणि नवरात्रीचा आठवा दिवस सोमवारी असल्यामुळे तर या दिवशीचा शुभ रंग जो आहे तो मोरपंखी असणार आहे. या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला झेंडूच्या पानाची माळ किंवा नारंगी रंगाच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. तसंच या दिवशी देवीला गुळापासून बनवलेला पदार्थ असेल, शिरा असेल किंवा खीर असेल किंवा गुळापासून बनवलेले भजे असेल तर ते अर्पण करायचे आहेत. गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण करावे. तर या दिवशी भगवान महादेवाला हा वार समर्पित असल्यामुळे त्यांना म्हणजेच आपल्या पार्वती माताला कुलदेवतेला बेलाच्या पानाची माळ अर्पण करू शकता. जर तुम्हाला शक्य होत असेल तर झेंडूच्या किंवा नारंग्या रंगाच्या फुलाची माळ तुम्ही तयार करून गटाला अर्पण करू शकता किंवा बेलाच्या झाडाचे पान जे आहे ते आणून स्वच्छ धुवून त्याची माळ अर्पण करावी. त्याचबरोबर या दिवशी देवी कालरात्री ये नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा ओम देवी कालरात्री नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. या मंत्राचा जप केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि वर्षानुवर्ष आपल्याला धन संपत्ती किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते आणि आपल्या जीवनातील जेवढी शत्रुपीडा आहे, दोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते. त्याचबरोबर हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा 108 वेळा देखील तुम्ही हा जप करू शकता. जो तुम्हाला शक्य होत असेल तो सोपा मंत्र तुम्ही उद्या म्हणू शकता. या देवीला माता दुर्गा देवीचं सातवं रूप म्हटलं गेलेलं आहे. जसं की माताचा अवतार आहे त्याचप्रमाणे या देवीचं नाव आहे. देवीच्या श्वासामध्ये अग्नी आहे आणि चतुर्भुज असलेल्या देवीच्या हातामध्ये तर त्यापैकी दोन आशीर्वाद आणि संरक्षणाच्या स्थितीत आहेत, तर इतर दोन हातामध्ये भजेरी आणि दुसऱ्या हातामध्ये वज्र आहे. कालरात्री ही सातवी देवी आहे आणि या दुर्गेच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक रूप म्हटलं गेलेलं आहे. ती अंधार आणि अज्ञानाचा नाश करणारी म्हटले गेलेली आहे. तर तिचं आसन जे आहे, वाहन जे आहे, तर ते गाढवावर बसलेली आहे असं चित्रण केलेलं आहे. म्हणून या दिवशी असं म्हटलं जाते की तिला कधीकधी काली म्हणूनही ओळखले जाते. आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध जल, पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक गुळाचा खडा जो आहे हा पाण्यामध्ये टाकून आपल्याला हे जे पाणी आहे तर हे तुळशी माताला अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि या दिवशी 11 प्रदक्षिणा आपल्याला तुळशी माताला करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी प्राप्त होते, जीवनातील अंधार दूर होतो आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळायला लागते. धनसंपत्तीमध्ये किंवा शत्रू त्रास असेल, नकारात्मकता असेल, दोष असेल ते दूर होते आणि घरात येणारा समस्या ज्या आहेत याचा परिणाम जो आहे हा आपल्या मुलांबाळावर किंवा पतींवर होत नाही. म्हणून या दिवशी कालरात्रीची सेवा केली जाते आणि 8वी, 7वी आणि 9वी माळेला एखाद्या मंदिरामध्ये किंवा आपण जिथं घट मांडलेला आहे तिथं तिथे ओटीही भरली जाते. ओटीमध्ये तांबूल हे आवर्जून ठेवले जाते, ज्याला विड्याचे पान असं म्हटलं जाते. त्यामध्ये 11 लवंग ह्या ठेवल्या जातात. असं विड्याचे पान जे आहे ते तयार करायचं आहे आणि जिथे आपण ओटी भरलेली आहे तर तिथे हे पान ठेवायचं आहे आणि एखाद्या सुवासिनीला आपल्याला हळदी कुंकू लावून हे ओटी द्यायची आहे. अशा पद्धतीने 7व्या, 8व्या, 9व्या माळीला ही पूजाविधी करायची आहे. आणि परडी भरत असताना आपल्याला त्यामध्ये सर्व सप्तधान्य किंवा गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, मिरच्या, चटणी मीठ, हळद, कुंकू, तांदूळ, गूळ, त्याचबरोबर मीठ आणि यामध्ये अजून काही वस्तू तुम्ही टाकू शकता, जसं की काही फळे असेल ते ठेवू शकता, साबुदाणा, भगर, तेल, शेंगदाण्याचं तेल, शेंगदाणे, साबुदाणा हे पदार्थ तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने परडीही भरली जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.